स्त्रियांच्या बऱ्याच आजारांचा संबंध हा हार्मोनल इम्बॅलन्स याच्याशी असतो. कोणताही मोठा व्याधी होण्याआधी शरीर आपल्याला छोट्या छोट्या लक्षणांद्वारे आपल्याला हार्मोनल इम्बॅलन्स होत आहे हे जाणून देत असतो, पण आपण या छोट्या लक्षणांकडे दुर्लक्ष करतो आणि मग मोठ्या व्याधीला बळी पडतो. वे वेळीच जर आपण या लक्षणांना समजून घेतलं आणि आपल्या आहारात आणि जीवनशैलीत जर बदल केला तर आपण पुढे होणाऱ्या मोठ्या व्याधींपासून स्वतःला वाचू शकतो. ही लक्षणे कमी अधिक स्वरूपात सगळ्यांमध्ये दिसू शकते आणि याची तीव्रतासुद्धा वेगवेगळी असू शकते. ही छोटी सामान्य लक्षणे कोणती आहेत हेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर Maya गायकवाड, तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. सगळ्यात पहिलं लक्षण आहे चयापचय बिघडणे किंवा मेटाबॉलिझम बिघडणे. यामध्ये कधी भूक जास्त लागते तर कधी भूक कमी लागते. मलप्रवृत्ती कधी व्यवस्थित राहते तर कधी व्यवस्थित होत नाही. ते उलटी, मळमळ किंवा जुलाब यासारखे सुद्धा त्रास चालू राहू शकतात. पुढचं लक्षण आहे वजनामध्ये फेरबदल. यामध्ये कधी कधी वजन खूप जास्त प्रमाणात वाढतं तर कधी कधी वजन खूप कमी होतं. अनपेक्षितरित्या वजन वाढ किंवा वजन कमी हे एक हार्मोनल इम्बॅलन्सचं लक्षण असू शकतं. अनियमित मासिक पाळी हे स्त्रियांमध्ये एक प्रमुख लक्षण दिसून येतं. यामध्ये पाळी कधी कधी अनियमित होते तर कधी फ्लो खूप जास्त असतो, कधी फ्लो खूप कमी असतो, कधी रेग्युलर पाळी येते, कधी इरेग्युलर होते. पुढे चालून याचंच रूपांतर पी सी ओ डी किंवा थायरॉईडमध्ये होतं. हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे खूप जास्त झोप येणे किंवा झोप बिलकुल न येणे, खूप जास्त थंडी वाजणे किंवा अचानक गरमी होणे अशी लक्षणे दिसू लागतात. अशी लक्षणे दिसत असताना याकडे बारकाईने लक्ष देणे गरजेचं आहे आणि त्यानुसार आपल्याला आहारात आणि जीवनशैलीत बदल करायचा आहे. त्वचेच्या तक्रारी नेहमीच चालू असणे. यामध्ये त्वचा खूप रुक्ष होते, केस कोरडे होतात, केस गळू लागतात, ओठ फाटल्यासारखे होतात, त्वचा खूप ड्राय होते, सेन्सिटिव्ह होते. पी एम एस म्हणजेच प्री मेन्स्ट्रुअल सिंड्रोम. यामध्ये बरेच स्त्रियांना पाळीच्या चार ते पाच दिवस आधी शरीर फुगल्यासारखं होतं, छातीत धडधड होतं, खूप थकल्यासारखं होतं, मूड स्विंग्स होतात, अशी बरेच लक्षणे दिसू लागतात. पण हीच लक्षणे जर पाळीच्या आठ ते दहा दिवस आधी किंवा पूर्ण महिनाभर जर दिसत असतील तर नक्कीच हार्मोनलमध्ये चेंजेस झालेले आहेत असं समजावे. कधीकधी व्याधी हा सौम्य स्वरूपाचा असतो किंवा नुकतीच त्याची लक्षणे चालू झालेली असतात. अशा वेळेस आपण याच्याकडे बारकाईनं लक्ष दिलं आणि आहारात, जीवनशैलीत बदल केला तर आपण स्वतःला या व्याधींपासून वाचवू शकतो. पण या लक्षणांकडे दुर्लक्ष जर केलं तर पुढे चालून याच लक्षणांचं मोठ्या व्याधीत रूपांतर होतं आणि आपल्याला thyroid, P C O D, infertility, sugar यासारख्या व्याधींसाठी चिकित्सा करण्याची गरज पडते. बरेच स्त्रिया या साधारण दिसणाऱ्या लक्षणांकडे दुर्लक्ष करतात आणि मग पुढे चालून त्यांना गोळ्या घेण्याची गरज पडते. त्यामुळे वेळीच जर ही लक्षणे समजून घेतली तर आपण पुढे होणाऱ्या गंभीर आजारापासून स्वतःला वाचू शकतो. व्हिडिओ आवडल्यास कृपया लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.